नमस्कार, मी कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी 2 वाट्या कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये 2 वाट्या बाजरीचं पीठ टाकलं आहे. व तांदळाचं पीठ 3 चमचे टाकलं आहे. व अर्ध वाटी बेसन पीठ टाकलं आहे. तीळ टाकले आहेत. लसूण, हिरवी मिरची, जिरे व मीठ टाकून बारीक केलेलं वाटण मी याच्यामध्ये टाकलं आहे व थोडंसं पाणी टाकलं आहे. बाजरीच्या पिठामुळं वड्या छान कुरकुरीत लागतात. थोडी हळद टाकली आहे, कारण बेसन पिठामुळे खाताना जरा असं बाठर लागत असतं, त्यामुळं मी बेसन पीठ थोडं टाकलं व बाजरीचं पीठ जास्त टाकलं आहे, कारण बाजरी उन्हाळ्यात खायला चांगली असते, त्यामुळे मी बाजरीच्या वड्या करीत आहे कोथिंबीर टाकून. मी आता याच्यात पाणी टाकून मळून घेतलं आहे पीठ. तेल टाकून परत एकदा मळून घेत आहे. कोथिंबीरीचं वड्या करण्यासाठी पीठ जास्त वेळ जर मळून ठेवलं तर याला पाणी सुटत असतं व पातळ होत असतं, त्यामुळे पीठ मळून झाल्याबरोबर हे वाफवण्यास ठेवायचं, कारण माझं पीठ थोडं पातळ झालं आहे. मी चाळणीला तेल लावून आता याच्यावर गोल गोल करून पीठ ठेवीत आहे.
मी गोल गोल करून अशा प्रकारे कोथिंबीरीच्या वड्या वाफवून घेत आहे. किंवा एका ताटाला तेल लावून त्याच्यावर हे पीठ पसरून दिलं तरी चालत असतं. पातळ पसरून द्यायचं. मी कढईत पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता त्याच्यावर चाळणी ठेवून याच्यावर झाकण ठेवून हे वाफवून घेत आहे. 10 मिनटं झाले आहे. मी आता परत ह्या उलटी साईड वाफवून घेत आहे, कारण जाड असल्यामुळे याला वेळ खूप लागत असतो. मी एकाच ह्याच्यात ठेवलं आहे, त्यामुळे याला टाईम लागणार आहे. मी सर्व अशा प्रकारे वरची साईड खाली करून परत नाही का वाफवून घेत आहे. वड्या आतमध्ये चांगल्या वाफल्या का नाही हे पाहते. पाहण्यासाठी मी चमचा घातला होता. थोडं चिटकत आहे, त्यामुळे मी आणखीन थोडा वेळ ठेवून देते. मी ह्या वड्या थंड केल्या व याचे काप करून तळून घेणार आहे. पीठ पातळ झाल्यामुळे मध्येच तुटतं. वड्या कापताना चाकूला सुरीला तेल लावून घ्यायचं, कारण नाही का त्या चिटकत नसतात वड्या याला कापताना.
अशा प्रकारे मी सर्व वड्या कापून घेत आहे. सर्व वड्या कापून झाल्या. आता मी कढईत तेल ठेवलं आहे. एक वडी टाकून पाहिली, कारण तेल आणखीन तापलेलं नाही आहे थोडंसं, त्यामुळं एकच वडी टाकली. तेल चांगलं तापलं आहे. मी आता याच्यात वड्या टाकून तळून घेत आहे.
अशा प्रकारे कोथिंबीरच्या सर्व वड्या तळून झाल्या आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.